पुण्यात शरद पवारांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची काँग्रेससोबत बैठक सुरू. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सन्मानजनक जागा मिळत नसल्यानं पवारांच्या पक्षानं आघाडीसाठी चाचपणी सुरू केल्याची चर्चा. जयंत पाटलांनी घेतली ठाकरेंची भेट. मुंबई पालिकेसंदर्भात ठाकरेंशी चर्चा. विद्यमान जागा आम्हाला मिळाव्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आग्रह. भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत घोषणा होणार, सूत्रांची माहिती. प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत प्रशांत जगताप अखेर काँग्रेसमध्ये. छत्रपती संभाजीनगरात ठाकरेंच्या पक्षानं काढली मशाल रॅली. संभाजीनगरात आपल्याच पक्षाचा महापौर होईल, आदित्य ठाकरेंचा विश्वास. एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजनांचा शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. खोपोली शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखेंच्या पतीची हत्या. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची नातेवाईक आणि शिवसैनिकांची मागणी.
शिवसेनेच्या जागावाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत जागावाटपाची घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. ठाकरे बंधूंच्या युतीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टीका केलेली आहे. आमची युती सत्तेसाठी, स्वार्थासाठी नाही असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर काही जण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी युती करतायत असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरे बंधूंच्या युतीवरती टीका केली आहे. जयंत पाटलांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मुंबई पालिकेसंदर्भात ठाकरेंशी चर्चा झाली असून विद्यमान जागा आम्हाला मिळाव्यात असा आग्रह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आला आहे. पुण्यात पवारांची राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याची शक्यता याबाबतचा प्रस्ताव राष्ट्रवादीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते असं वक्तव्य संजय शिरसाटांनी केलेलं आहे. शिरसाटांच्या या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. दिवंगत आमदार भारत भालके यांचे पुत्र भागीरथ भालके शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याची शक्यता आहे. भागीरथ भालके यांनी नुकतीच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेतली, त्यामुळे भालके लवकरच शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता आहे.
अमरावतीमध्ये महायुतीत जागा वाटपाचा पेच कायम आहे. या संदर्भात भाजपाच्या कोर कमिटीसोबत संजय राठोड, अभिजित अडसूळ यांची बैठक होते. शिवसेनेने 20 ते 25 जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. भिवंडी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्रित निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेकडून 70 ते 80 तर मनसेकडून 10 उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि भाजपाला संभाजीनगरात घराणेशाही रुजवायची आहे असा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये 100 जागांवरती स्वबळावरती लढणार आहे. युतीची वाट न पाहता राष्ट्रवादीच्या नेत्या आभा पांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रॅली काढत शक्ती प्रदर्शन करत आभा पांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक 21 मधून माजी नगरसेविका आभा पांडे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि सूर्यकांत आंदेकर यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कोर्टानं परवानगी दिली आहे. पोलीस संरक्षणामध्ये आंदेकर कुटुंब उमेदवारी अर्ज भरू शकणार आहेत. प्रकाश महाजनांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला. या घटनेमुळे राज ठाकरे यांच्या मनसेला मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मुंबईतील दादर या ठिकाणी टिळक भवन कार्यालयात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. शरद पवार एनडीएमध्ये सहभागी होऊ शकतात असा मोठा दावा मंत्री संजय शिरसाटांनी केलेला आहे. राजकारणात कोणतीही गोष्ट ही अशक्य नसते, ते एनडीएमध्ये सहभागी झाल्यास कोणालाही आश्चर्य वाटू नये असं सूचक विधान मंत्री शिरसाटांनी केलं आहे. आरपीआय खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समविचारी पक्ष म्हणून राष्ट्रवादीला खरात यांनी पाठिंबा दर्शवला आहे. सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मिरजमधल्या भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या दिग्गज नगरसेवकांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या समवेत हा पक्षप्रवेश पार पडलाय. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावरती निवडणूक घड्याळ चिन्हावरती लढली गेली पाहिजे असं विधान राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटलांनी केलेलं आहे. तर विरोधी पक्षातले उमेदवार आमच्याकडे आले तर त्यांना सुद्धा घड्याळावरती निवडणूक लढवावी लागेल असंही पाटील म्हणालेत. महाडमध्ये झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी राड्याप्रकरणी मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया देत संजय राऊतांवरती पलटवार केलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवरती जाणीवपूर्वक लाठीचार्ज केल्याचा आरोप गोगावले यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका लग्न समारंभात भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आणि शिवसेना उबाठा पक्षाचे नेते अंबादास दानवे यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये केवळ चर्चा झाली, ही चर्चा राजकीय नसल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलंय.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रियंका निलेश विश्वकर्मा ऑटो युनियनकडून करण्यात येणारा सत्कार स्वीकारण्यासाठी ऑटो रिक्षाने पोहोचलेले आहेत. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी या ऑटो रिक्षाचं सारथ्य केलं आहे. नंदुरबारच्या शहाजा शहरातील नगराध्यक्ष पदभार स्वीकारतानाच ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. शहरातील कचऱ्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे आदेश नगराध्यक्षांनी अधिकाऱ्यांना दिलेत. त्यासोबतच तयार खताचं तातडीने वितरण करण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. चंद्रपूरमध्ये मोफत वाळू वाटप योजनेची अंमलबजावणी झाली. सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत घरकुल लाभार्थ्यांमध्ये वाळू वाटप सुरू करण्यात आलं आहे. वाशिमच्या कारंजा नगरपरिषदेमध्ये एमआयएमच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी पदभार स्वीकारलेला आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष फरीदा बानो पुंजानी यांनी पदग्रहण केलेलं आहे. यावेळेला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. वर्ध्याच्या आर्वीमध्ये नगरपरिषद निवडणुकीत पराभूत झालेल्या भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी दादाराव केचे यांना भर रस्त्यामध्ये अडवत जाब विचारलेला आहे. या विरोधात व्यापारी प्रतिष्ठानने बंद पुकारत निषेध नोंदवला आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात VIP दर्शन सेवा बंद करण्यात आलेली आहे. 2 जानेवारीपर्यंत VIP दर्शन व्यवस्था बंद असणार आहे. सलग सुट्ट्यांमुळे भाविकांची गर्दी लक्षात घेता VIP दर्शन बंद करण्यात आलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेचा जामीन न्यायालयाने फेटाळलाय. विष्णू चाटेला जामीन दिल्यास साक्षीदारांवरती दबाव आणि पुराव्यांशी छेडछाड होऊ शकते असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. मंगळवेढ्याच्या दामाजी कारखान्यावरती शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. उसाला 3500 रुपये प्रति क्विंटल दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झालेले आहेत. दामाजी कारखान्याने आपली पहिली उचल अद्याप जाहीर केलेली नाहीये. हिंगोलीच्या कळमनुरी शहरातील दारू विक्रीच्या मुद्द्यावरून स्थानिक महिला आक्रमक झाल्यात. महिलांनी मद्य विक्रीचं दुकान तातडीने बंद करण्याची मागणी केली आहे. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आश्लेषा चौधरींच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला आहे. चोपड्यात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने बांगलादेशचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. बांगलादेशमधील हिंदू बांधवांना संरक्षण द्यावं अशी मागणी यावेळेला करण्यात आली आहे. नातेवाईकांनी मुंबई पुणे जुना हायवे अडवला. शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखेंच्या हत्याप्रकरणी ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी मुंबई पुणे हायवेवरती रास्ता रोको केलेला आहे. आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळेला करण्यात आली आहे. रब्बी हंगामाच्या धान पिकासाठी शिरपूर जलाशयातील पाणी सोडण्याच्या मागणीसाठी गोंदिया उपविभागीय कार्यालयावरती शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. प्रशासनाकडून आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं आहे.
नवजात बालकांचा मृत्यूदर कमी करण्यासाठी बेबी केअर किट योजना सुरू करण्यात आली. मात्र गडचिरोलीतल्या कुरखेडामध्ये बेबी केअर किट धूळखात पडल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत नवजात बालकांसाठी किट उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या नवीन आरेखनामध्ये दुष्काळी पट्ट्यातील भागाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. तर जुन्या आरेखनाप्रमाणे बागायती शेतीचं नुकसान होणार होतं, त्यामुळे नवीन आरेखन योग्य असल्याची भूमिका भाजप किसान मोर्चाच्या वतीने मांडण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ पंढरपुरात शेतकरी मेळावा पार पडला. यावेळेला मूळ आरेखनानुसार शक्तीपीठ महामार्ग व्हावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले. तर पालकमंत्री जयकुमार गोरेंनी शक्तीपीठ महामार्ग साताऱ्यातून वळवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. बोईसर तारापूर MIDCतील काही कारखान्यांमधून निघणारा घातक रसायन घनकचरा हा गावखेड्यांमध्ये बेकायदेशीररित्या टाकण्यात येतोय. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती आलेला असून कारखानदारांवरती कारवाई करावी अशी मागणी केली जाते. नाताळ आणि नववर्षासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये जात आहेत. ताम्हिणी घाटामध्ये वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ख्रिसमस निमित्ताने सलग सुट्ट्या आल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये पर्यटन स्थळांवरती पर्यटक गर्दी करतायत. वेरूळ अजिंठा लेणी पाहण्यासाठी देशविदेशातील पर्यटक दाखल झालेत. नाताळच्या सुट्ट्यांमुळे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. त्यामुळे दर्शन मंडपाच्या बाहेर 1 किलोमीटरपर्यंत रांग लागलेली आहे. यामुळे देवस्थान समितीने गाभारा दर्शन बंद करत केवळ पितळी उंबऱ्याच्या बाहेरून दर्शनाची सोय केली आहे. धुळे महापालिका निवडणुकीमध्ये महायुती झाली नाही तर राष्ट्रवादी स्वबळावरती निवडणूक लढेल असं विधान आमदार अनिल पाटलांनी केलेलं आहे. महापालिकेची निवडणूक महायुतीतूनच लढवावी यासाठी भाजपाला प्रस्ताव दिला असल्याचंही पाटील यांनी सांगितलं आहे.